मित्रांनो, आयुष्यात जगायचं राहून नाही गेलं पाहिजे. या क्षणभंगूर जीवनामध्ये किती दिवस आहोत आपण आणि या जीवाची कधी विकेट जाईल हेही कोणाला खबर नाही. आयुष्य जातं रुसण्यात, फुगण्यात, अबोला पकडण्यात. बऱ्याच वेळा आधी कोणी बोलावं यातही वर्ष निघून जातात. जीवनाच्या सर्व्हिसमध्ये कोणीच परमनंट नाही आहे. मित्रांनो, आपण आज आहोत तर उद्या नाही. शेवटी फक्त फोटोरूपीच आठवणी राहतात. जगून घ्या, बोलून घ्या, मनमुराद हसून घ्या. आलंच रडायला तर रडून सुद्धा घ्या. रुसलं असेल कोणी तर स्वतः बोलून सुरुवात करून पहा. प्रत्येक क्षण जगता आला पाहिजे. वय, नोकरी, व्यवसाय, प्रतिष्ठा, जात पात, धर्म या पलीकडे जाऊन जगता आलं पाहिजे. नाचायची इच्छा असेल तर नाचून घ्या. लहानपणी वाटत होतं मोठं व्हावं. या सगळ्या चक्रव्यूहात मात्र जगायचं राहून जातं. ज्याला जे आवडतं त्यासाठी स्वतः वेळ काढा. खूप कमवून तरी कुठं घेऊन जायचं आहे? आणि समजा जे कमवलं असेल ते पुढच्या पिढीला टिकवता आलं तरी पाहिजे ना. या सगळ्या विषयावर आपला अभ्यास हवा. आज तुम्ही मन मारून जगालही, पण तुमच्या मनाचं काय? पैसे नक्कीच कमवा मित्रांनो, पण स्वतःसाठी जगायला मात्र विसरून जाऊ नका. स्वतःसाठी जगायला शिका. खूप काही कमवाल हो, पण स्वतःचे छंद, स्वतःची आवड, स्वतःची निवड, स्वतःच्या इच्छा जर राहिल्या असतील तर मात्र सर्व काही कमवूनही आपण कपलक आहोत. म्हणून मित्रांनो, जगायचं राहून गेलं नाही पाहिजे. तर याच्यामधली छोटीशी माहिती मी जी सांगितली मित्रांनो, ती आवडली असेल तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आणि जर मित्रांनो ही माहिती तुम्हाला वाटतं की मी पण घ्यावी आणि ती दुसऱ्यांना पण पोचवावी, यासाठी पटकन व्हिडिओला शेअर करायची आहे. आणि शेअर केल्यानंतर पटकन फॉलो देखील करायचा आहे, कारण की फॉलो केला नाही तर नवीन नवीन व्हिडिओ असे तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे पटकन आपल्या पेजला फॉलो करून घ्या. धन्यवाद.